अरे देवा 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 देवा, काय रे माझ्या घराची ताराई? घराची दोन दारा उघडी असत बघा, पुढलाय दार उघडा असा आणि पाटलाय दार उघडा असा. ज्याच्या घराची दोन दारा उघडी त्याचा सगळा उघडा बघा लागले असा. ओ गाठपूट कंटाळली आहे, नको असं घरात जीव झालो. मी मनान घरात दिवस काढतोय. दुसरा तिसरा असता तर कधीच माहेरात गेला असता, पण मी माहेरात जावतोय नाही की ते मी एका हात धरून येऊ नाही, लगीन करून घरात इलं तरी सुद्धा गाठपूट कंटाळली आहे. देवा शपथ भाऊजी खोटा नाही सांगते. होय, तेव्हा मोठा मोठा सांगलेली, वासू वैदाचा असा मोठा, वासू वैदाचा तसा मोठा, लगीन करून घरात इलय आणि बघताय तर वासू वैदाचा काहीच मोठा नाही. कसला संसार करतो नी कसला काय? देवा शपथ तर या पुढाऱ्यांनी शिरा मारल्या नाही, खोटा नाही सांगणार. होय, याचा घर बघा, दोन पाक्याचा घर, पुढल्या पाक्याक वासून खय खय कराड लावल्या ना, पाटला पाक्या वासूचा गळगळता, आता वासूकच माहिती नाही. अहो रोज सोरो खाऊन तुमच्यान, रोज दारू खाऊन तुमच्यान, कोण म्हणून घरात दिवस काढी? रडतोय देवा शपथ, लगीन झाल्यापासून रडतोय. पण करतालच काय? लगीन करून इलय घोव असा तो कसे तरी दिवस काढू होय, आज सुधारतील उद्या सुधारतील म्हणून दिवस काढतोय देवा शपथ. तर रोज येऊन येऊन मारपीट करतले. आता तुम्ही बक्षात घरात दिले का कसा घरात धुमशान घालतात ते. किलेस किती करतात? लगीन झाला, बरीच वर्षा झाली, अजून यांच्या घरात पाळणा हल्ला ना. आता पाळणा हल्ला नाही का मी काय करू? ह्या बापिया कळणार नको. हा? रोज सकाळ संध्याकाळ नागोबा कसं डुलत असतो, याचा पाळणा कसा हलताला? या बापिया कळत नको आणि माझ्या मग येऊन राग काढतात. देवा शपथ ह्यो माझ्या पार मी एक गुन्हा मारून घेतलोय. तुम्ही म्हणशात कसं? माका पहिली आले बरं 2-3 स्वर्गती इल्ले, मी माझ्या हातानेच मोडून घातलंय. तुम्ही म्हणशात किती पहिली मोडलंय म्हटलं दुसरं कोणतरी बरो आहे, दुसरी मोडलं ह्याच्यापेक्षा म्हटलं तिसरं कोणतरी बरो आहे. असा म्हणता म्हणतो क्षणी वासू वैदाच्या गळ्यात येऊन पडलंय बघा. होय देवा शपथ तर वासू वैदाशिवाय आणखी या गावात वासू कोण नाही असा मोठा मोठा तेव्हा सांगले नाही. काय करतलस तुमका गजाल सांगताय, एकच गजाल सांगताय. पहिली आली स्वर्गत इल्ली, होय बरो होतो कुमियासारखो जैचे थंय वासंतीक बहू घेतो म्हणतो क्षणी शेजाऱ्या पाजाऱ्यांका काय सांगाक नको. वय वरसून तात्याका सांगता आवाटात बावडेर पाणी एकटे झाली, थंय एकटे झाली, यांच्यो गजाली सुरू झाल्यो. गो उद्या वासंतीक बहू घेतो, तात्याका सांगता गो गो उद्या वासंतीक बहू घेतो. आवाडभर झाला. आई म्हणाक लागली वासंती गो तुका पहिली आली स्वर्गत येता, उद्या तुका पाहुणे बघू केवचे असत, उद्या आम्ही पाहुण्यांची उठाबस बरी करूया. मी म्हटलं आई काय करूया, आमच्या काय तशी परिस्थिती नाही होती, यातला असा घर होता देवा शपथ तर. तरी सुद्धा आई म्हणाक लागली उद्या पाहुण्यांका जोक घातल्याशिवाय पाठवूया नको. होय ठरला. शेजाऱ्या पाजाऱ्यांका आईन सगळ्यांका सांगल्या उद्या सगळ्यांनी यावा गो, वासंतीक भाऊ घेवचत, वासंतीक भाऊ घेवचत. झाला.
आयन सद्याचा म्हादग्याक, म्हादग्याचा सद्या केला, एका वक्तापुरता घरात आणल्यान की त्या पाहुण्यांची उठावत बरी होऊ गई. आणि दिवस उजाडलो, माका रातभर झोप ना देवा शपथ. तर उद्या घो बघू घेवचो नाही, खायच्या बायल माणसाक झोप लागात. मी आपल्या ह्या कुशी वचून त्या कुशीर, त्या कुशी वचून ह्या कुशीर आपला तळमळतोय. कधी उजाडला माकाच माहिती नाही. आणि उजाडला दिवस उजाडलो आणि पाहुणे येऊन खळ्यात बसले देवा शपथ. तर मी आपल्या माझ्या होयसून बघतोय कसलो सो माका बघू गेलो तो बरोबर तो कुमियासारखो जायचे थंय टोपी बिपी घालून अगदी वासंती बघू गेलो. दुपारची वेळ झाली, घरात ही नुसती गर्दी पाहुण्या सोयऱ्यांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची. वासंतीक बघू घेतो म्हणतो क्षणी दुपारचो घरात जेवणाचो बोवाळ, ह्या त्याच्या रापाटा, त्या त्याच्या रापाटा, कोणाचो कोणाक मेळ नाही. दुपारची वेळ झाली आणि पटकन कोणीतरी म्हटलं, ओ पाहुण्यानो जोक चला. पाहुण्यांच्या पंक्ती वाढल्या आणि पाहुण्यानो जोक चला म्हणतो क्षणी माका जो बघू किल्लो त्याची इतकी धांदल झाली, हात दुख म्हणून पटकन उठलो आणि इसारते बहीण टोपी काढली आणि खोटी एक लायली. अहो काय असतास ओवऱ्यातूनच मी बघित होतोय सगळा सुळसुळीत सगळा मेला तर गोळगुळी देवाच्या मोडून घातले. आई म्हणाली गो उठला का तुझ्यावर पहिली आली की मेला स्वर्गात मोडतो अशी. आई घोरे सुन दाखल आहे हयतो जो माका गडी माका पहिलो बघू गेलो हा, याच्या लग्नाच्या आधी इतक्या सुळसुळीत, उद्या लगीन केल्यावर जर सगळा त्याचा गुळगुळीत झाला तर त्याला घालीत बसाव. मोडून घातलं देवा शपथ. तरी माका शेजारा पाजार सांगतात मेल्या वासंती पहिली आली स्वर्गात मोडतं किती आहे, सुळसुळीत असला म्हणून काय झाला, उद्या तुकाच बारा पडता लगीन झालंस तर. तर म्हटलं कसा काय, उद्या लगीन केलं त्याच्याबरोबर आणि पोरगी टारगी झाली काय पोरग्या टारग्यांका बाहेर खेळात जाऊ नको, घरातच घसरगुंडी करीत खेळतली. तरी सो म्हटलं माका जमाचा नाही. आणि या वासू वैद्याच्या येऊन गळ्यात पडलंय बघा. नशिबान घोव खावचो तो यो असो. आता बक्षात घरातली लोक कसे कसो किलस करतो तो, तरी सुद्धा जीव बडबडतो. कुकू लावलंय त्यांच्या नावात, लगीन केलं, बायको असे. उशीर झालो का हजार मनात विचार येतात, कोणाची उकळ काढतीत, कोणा मारीत, काहीतरी काय तरी होय. म्हणून सकाळपासून वाट बघतोय ह्या बाप्याची. खरवले कोणास ठाऊक रे देवा कोणाक. अजून कसं येणार हो माझ घरात, अजून कसं येणार. वाट बघताय उभ्या राहा दारात,
ड्रेस घातला नाही तुझ्या नवऱ्यान.
वाट बघताय मी, वाट बघ वाट बघताय मी उभ्या राहा दारात, अजून कसं येणार हो माझ घरात, अजून कसं येणार. काय करू मी माझ्या या मनात, काय करू माझ्या या मनात, माझ्या या मनात अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात. आता दार लायतले टकली दामून देतले का कधी येऊ दे, येऊ दे.
त्याच क्षणी तू असशील ते, त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील ते काळा पारविले.
आता जरा तडत झाली का कळत नाही. अरे जोडीदार माझ्या जास्ती, तो म्हणता वायच घे, ह्यो म्हणता वायच घे, घेता घेता माझो कंदील झालो शाप कंट्रोल. आणि माझी एक सवय आहे, होता वय बळ्यात आपल्या पदरची घ्यायची नाही आणि देणारा कोण गावलो काय पाठी बघायचा नाही. मग हे पडायला झाला नाही त्याला दार बंद ओ असल्या दार बंद. हो कधी बाहेर जाता आणि दारा बंद करून कधी शेजारणीकडे जाते. शेजारणीकडे किती आहे त्या शेजारणीकडे जा फुतो फुतो, हे तिच्याकडे जा फुतो फुतो, आणि मग हे माझा करता फुतो फुतो. का किती बावडी सांगलंय, पडला दार उघडा बंद झाला झाला पण पुढे दार काय उघडा ठेव ऐकायचा नाही. आणि जवळ असला तरी ओ म्हणाचा नाही. मला माझ्या लाडात हाक मारू बाई, लाडाची बाहेर माझी नाही.
वाचला माझा लाडाचा. वासंती माझ्या वासंती, माझ्या वासंती. वाचला गेला. आता दार माका उघडू काय? असले
पाटल्यावर तो फणस पडलो की काय?
पाटल्यावर तो नाही पडाक, वाचल्या पाटल्यावर तो पडाक नाही, घरातलोच पडलो.
आवाज कसलो इलो?
घोटिया सकट पडलो, घोटिया सगळं बाहेर पडलं.
अरे
काय कवाल हाक मारते, कान फुटले तुझे वय.
तुम्ही येऊन पडला. उठा, देवा देवा, उठा
हळू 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 हळू
उठा उठा.
खडे मारते. बळावलं बळावलं वय बळावलं.
काय
काय कोणाक काय कोणाक कोणाक होत?
काय
खांबो काय खांबो काय वाटला काय तुका?
आंबो कलच सरायला
कोण नाही घरात वाटला काय तुका? सगळा निराळा का, निराळा कसा माका दिसता? अडे बघले का निराळा कसा दिसता? काय वाटला?
बघल्यात मा कसे दिवस काढताय ते तुम्हीच सांगा आता.
वाटला काय तुका?
काय या बाप बरोबर संसार करतलस?
काढूकच वय, काढूकच वय. बायलाच माझी
थाटमूट कंटाळली आहे तुमच्या पुढे.
आणि माझी नाही कंटाळी की वर्षा, म्हणून मी सोरो घेत आहे. समजलं?
कित्या सोरो घेता? संसाराची वाट लावला
होय समजलं. सोरो जीवाक बरो काय नाही. माका बोलायचं नाही, माझ्या सोन्याचा बोलायचं नाही, दारियेचा माझ्या बोलायचं नाही.
कित्या म्हण
हा किती म्हणा कोणी दारिया सत्यानाश केले? दारिया सत्यानाश करू नाही, माझं खरं सत्यानाश तुझ्या बापाशी केले.
माझ्या बापाशी काय केलं? माझ्या बापाशी येऊन जाऊन माझा बापूस करतास तो.
पण रोज येऊन माका सांगायला लागलो, माझ्या वाचल्यावर लगीन कर, वाचल्यावर लगीन कर. वय म्हटलंय आणि हळकुटाच्या बाजारात शेळकोट म्हणून घेतलंय. समजलं?
तेव्हा मोठा मोठा सांगले लग्नाच्या वेळेत तुमच्या पुढाऱ्याने फसायल्यानी माका.
काय काय बसवलंय?
वासूचा असा मोठा तसा मोठा लगीन करून इलानी बघते तर वासूचा कायच मोठा नाही.
लगीन जमला तेव्हा येऊन बघू काय होता बाजूचा ठाणा काय मोठा आता.
आता
घर घर
घराचाच सांगतोय ना, घर बघा तुमचा दोन पाक्याचा पाटला पाक्या घळघळता वासूकच माहिती नाही. रडता जेव्हा शपथ तर नको असं घरात जीव झालो.
आणि पुढचा हे बघ, घराचा पुढचा पाक्याच बरा होया. कोणा येतो तो पुढचा पाक्या बघतो, पाठी नाही बघतो.
आता
काय असला तर मग काय बरोबर काय
काय एक गावाचा नाही आणि घालवचा नाही माका करायला मी.
काय
रोज जर तुम्ही सोरो घालून तुमच्या घालताना घरातली चूल पेटवताय ना तुमका सांगता.
कोणा कोणा झालो तू कोणा सांगत
ओ भाऊजीनो, ओ भाऊजीनो, पण असाच काय हो?
वाटला काय तुका? काय वाटलं तुका? काय वाटलं? काय समज कोणा काय
माका रे तुका कोणा कोणा सांगताय?
तुका सांगताय? सांगताय
लोक बाय मानान गपरावता हाय माका पण येता काय तुमका सांगतोय?
काय कोणा कोणा सांगतोय?
हा तुमका सांगतोय.
कोणा सांगतोय? आता मेलस. आता तुका शिल्लक ठेवीत नाही.
मी मेलय होय.
आता तू मेलस. उगा आता शिल्लक ठेवीत नाही तू. आता मेलस. असली बाय नसली तरी त्याला, असली बाय नसली तरी त्याला.
ओ भावाजीनू माका मारतात घरात. ओ भावाजीनू या.
मार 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 वाचल्या मार.
उठा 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 उठा.
आता किती उठवते? आता तू मेलस, शिल्लक येत नाही तुका.
ओ, काय चाललंय काय?
ह्या कोण?
मी तर म्हणत होते की नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष पाहते तर बायको नवऱ्याच्या पोटावर बसून मारते.
ह्या कोण?
म्हणजे बाहेर लोक असे म्हणतात,
हो, मला तरी तसंच ऐकू आलं.
बाहेर लोक काय म्हणतात, बायको घो मारता.
हो, पण प्रत्यक्ष मी पाहिलं तर तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता.
नाही मारूक त्यांनी सुरुवात केल्यानी, पण मी कधी त्यांच्या पोटावर बसलं तर त्यांकाच माहिती नाही.
अहो, पण तुम्हाला समजायला नको का?
आणि त्या कधी पोटा बसला त्या का कळला नाही.
काय
अहो, तुम्ही त्यांच्या सौभाग्य देवता आहात. आपल्या नवऱ्याला देव समजायला हवं आणि त्या देवाची भक्ती करायला हवी, पूजा करायला हवी.
होय गे माझ्या बाय, लगीन केल्यापासून आरती ओवाळतं या बाप यांनी.
पण तीर्थ कधी घेऊक नाही.
अहो, पण तुम्ही त्यांना समजून नको का सांगायला?
हो ती एक दिवस येऊन समजावून सांग, मग समजता तुका.
म्हणजे तुम्ही समजून त्यांना सांगता
काय काय झालं?
रोज सांगताय कपाळ नासला माझा देवा शपथ.
तुका ऐकला नाही ऐकला समजलं?
पण ऐकत नाही, म्हणजे खरा दोष यांच्यात आहे. काय हो, त्या तुम्हाला एवढ्या समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकत कशाला नाही
माझ्यात दोष आहे. हे बघ, मी सोरो कित्याक घेत आहे?
का?
माहिती हातावर बसतो.
सोरो कित्याक घेत आहे का कारण आहे घरात पोर्टर काय नाही.
हम्म. अहो,
एखादा पोर्टर जर असता तर मी घेतलं नसते समजलं, आणि त्यासाठी मला घेवचे लागतात.
अहो पण ते प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. पण ही मदिरा प्राशन करून तुम्ही स्वतःच्या या घरात क्लेश का निर्माण करतात?
मग झालं तरी झालात किरेच बनवणार नाही.
म्हणजे त्यांनी समजून सांगितलेलं देखील तुम्ही ऐकणार नाही.
काय त्या मागा समजावून सांगताय?
बघला बघला
मी समजावून ते का सांगतोय? मी त्या का समजावून सांगतोय? काका मला सांगताना समजा.
दोष तुमच्यात नाहीये, दोष यांच्या देखील नाहीये.
मग
खरा दोष कुणात असेल तर या वास्तूत आहे.
काहीतरी सांगा नको, माझ्या मती दोष नाही.
बरोबर सांगता आता.
किती एक पिढीओ गेलो कोणाच्या लोक धोको लागलो नाही तू सांगता आता माझ्या मतीत दोष होय
नाही ना, ह्या घरातच काहीतरी दोष आहे. ह्यांका कितक्यांदा सांगलंय बापाशी ते तितीक मिळवा माळ घाला म्हणून ऐकत नाही.
काय या वास्तूत दोष आहे तो आहे, पण वास्तूत राहणाऱ्या माणसांना देखील धोका आहे. तेव्हा एक काम करा, ही झोपडी उचला आणि दुसरीकडे नेऊन बांधा.
काय हा ते बाजून धरूक लागवायच.
काय उचलणारा
काय तुझा कपाळ जाग्यार आहे.
अहो वास्तूत दोष आहे, तो दोष मोठा व्हायला.
तो काय कांद्याची हवडे उचलायला ठेवा. होय
एवढंच नाही तर आज ही तुमची जी भांडणं निर्माण होत आहेत ते केवळ त्याच दोषामुळे, म्हणून तुमच्या दोघांच्या जीवनात धोका आहे.
हा
आणि आता मला तरी असं वाटू लागलं, खरा धोका कुणाच्या जीवनात असेल, खरा धोका कुणाच्या जीवनात असेल तर तुमच्या.
असं ह्या कुत्ताच किती
तू कुत्ता किती?
मी कुदाक नाही होत, मी भियालो.
माका वाटलं माझं बापूस बरोबर काय.
म्हणजे हे तुमचे बाबा होते.
अरे भाऊ कोणाच्या अंगाने
अहो मी सांगते ते खरंय, या वास्तूत दोष आहे, या वास्तूत राहणाऱ्या माणसांना धोका आहे, तुमच्या जीवनात धोका आहे.
काय
एवढंच नाही तर काही वेळातच तुम्हाला मृत्यू येणार, काही वेळातच तुम्हाला मृत्यू येणार.
मी मरतल.
हो, तेव्हा माझ्या शब्दावर विश्वास ठेवा,
काय सांगताय?
आता अजून किती घरा घेऊची आहे तुझी?
माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. मी बोलते ते सत्य आहे.
काय ते सांगा नको.
तुझा कपाळ जाग्यार नाही, हळूहळू चल बघू.
माझे काय माझ्या भल्या घेऊन आहे अजिबात नाही.
म्हणजे माझं ऐकायचं नाहीये, माझं ऐकायचं नाहीये, पण माझ्या शब्दावर जर का विश्वास नसेल तर धोका त्या कर्माशी परत होणार.
काय सांगता? म्हणजे तो दोष तुका धोको का झोपला?
राजांचा चेडू म्हणून मी गप राहून.
आणि मी तरी म्हणून उठला हा मारलं, दुसरा कोण आता ना त्याचा बरोबरच केला.
हो. जनजागृती की काय का सोडल्या नाही सकाळी सकाळी.
राहू दे. हे बघ.
वास्तूच दोष हा.
अरे.
फाशीच्या कारकिर्दीपासून माझा घर. हो, यांचा आजो मेलो याच घरात, बापूस मेलो याच घरात, किती पिढी आता हे मरताना याच घरात.
किती पिढी मेले याच घरात. आणि तू झोपला काय? तू जाताना याच घरात. हो, आता झोपा आहे. जेवता काय नाही. चल हातून घाल, हातून घाल, हातून.
मी या सकाळशिवाय उठायचंही ना आता तुमचं.
आणि मी तरी उठलं नाही की काय? मी यावं नाही. अरे झोपा. अरे खडे बाय तडे झोपते. अरे काय करतो या बाय माणसा? काय असा करता?
हय टकली टाका रात झाली या लोका बाब मारती.
हा? हो. हो, मी माझ्या घरा व्हायला घरी लोकांचा काय आहे? अरे अरे
परती झोपा परत कसली मारल्याने या गुरटान मरणाची घाण येतात देवाच्या पुढे बापी.
अरे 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 अशी सवाल येता वाऱ्याबरोबर या. आराम नाही केलं काय? आला का? या, उठला का तिथे? का बरं? या बरं. परत आवाज. यो बाबा माझ्या धावला. माझ्या वाचल्या काम काढले वाचल्याचा, माझ्या वाचल्याचा काम काढले. वाचले आले. वाचला थंडगार झाला, वाचला थंड पडला, पाणी उलाव दिला नाही, वाचला गेला, माका सोडून गेला वाचला.
होती ती सगळी निवडान गेली, उतरान गेली हिच्यात. वाचल्यान बाका सोडल्यान कायमचा वाचल्या, पण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तू माझ्याशिवाय आणि मी तुझ्याशिवाय तुका माका कोण नाही. वाचल्या बरोबर बरोबर वाचल्या वाटला पण नाही मला. किती भांडलो, किती तणलो, तरी माझा वाचला तर वाचला. माझ्यावर प्रेम होतो ना. आता ना आता गेला, सगळा संपला. वाचल्या ह्याच्यात मी संपलोय. हा, आता लक्षात येईल. वाचला माका सोडून गेला. ह्याका कारण जर कोण असात, कोण असात तर राजाचा चेडू. राजाचा चेडू बोलता काय, साप येता काय, माझ्या वाचल्याक दोष करता काय आणि वाचला माका सोडून जाता काय? ह्याका कारण राजाचा चेडू.